नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे कुठलाही ॲडेबल कलर न वापरता एकदम नॅचरल पद्धतीने बनवूया कोकण स्पेशल नॉनव्हेज थाळी स्पेशल solkadi. अतिशय सोपी रेसिपी आहे किंवा विविध प्रकारे सुद्धा बनवली जाते. तर आज आपण बनवूया नॉनव्हेज थाळी स्पेशल solkadi. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. solkadi बनवण्यासाठी इथे आपण एक नारळ घेतला आहे. नारळ फोडून घ्यायचा व त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहे व एकदा पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरमध्ये तयार केलेले नारळाचे तुकडे व तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, आल्याचा एक तुकडा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा बीट घ्यायचा आहे व त्याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे आहे. बीट टाकल्यामुळे सोलकडीला चांगला रंग येतो. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये वाटण वाटून घ्यायचं आहे. तयार केलेलं वाटण एका सुती कपड्यामध्ये अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस दोन ते तीन वेळा करायची आहे की जेणेकरून नारळातील सर्व दूध निघून जाईल. सोलकडीला थोडासा आंबटपणा येण्यासाठी तीन ते चार कोकम घेतले आहे. इथे मी कोकम बारीक करून सोलकडीमध्ये टाकले किंवा तुम्ही याऐवजी डायरेक्ट मिक्सरमध्ये सुद्धा बारीक वाटून घेऊ शकता. त्याचबरोबर चवीपुरता मीठ टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेल्या सोलकडीमध्ये थोडासा कोथिंबीर टाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी solkadi फ्रीजमध्ये ठेवायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी कोकण स्पेशल नॉनव्हेज थाळीची शान वाढवणारी solkadi. खूपच सोप्या पद्धतीने व अतिशय चविष्ट रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.